भारतीय जनता पक्षाला धक्का, कार्यकर्त्यांचा राजेगटात प्रवेश. मुंजवडी, तालुका फलटण येथील जय हनुमान वारकरी दिंडीचे अध्यक्ष बापूराव साधू निखळे, युवा नेते संजय पोपट ठणके यांनी भारतीय जनता पक्षाला रामराम ठोकत श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत राजेगटात जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी फलटण तालुका सहकारी दूध संघाचे चेअरमन धनंजय पवार, श्रीराम कारखान्याचे संचालक मारुती सांगळे यांना, मुंजवडीच्या सरपंच उषाताई एडे, उपसरपंच निर्मला रणदिवे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष सचिन वाघमोडे, माजी उपसरपंच कुंडली कदम, सोसायटीचे माजी चेअरमन रमेश पवार, राजाराम साळुंके, राजुरीचे माजी सरपंच जयकुमार इंगळे, माजी सरपंच बाबासाहेब ठणके, राजुरीचे माजी सरपंच सचिन आबासाहेब पवार, मुंजवडीचे माजी सरपंच हनुमंत आटोळे, हबप दुर्योधन इंगळे, सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन हनुमंत निखळे, युवराज शिंदे, माजी उपसरपंच दादा ठणके, विठ्ठल घाडगे, मधुकर माळवे, मुंजवडी सोसायटीचे चेअरमन राजाराम घाडगे, विठ्ठल खुरंगे, पोपट हगारे आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राजेगटामध्ये जाहीर प्रवेश केला.